नवीन वर्षात पावसाने हजेरी लावल्याची बातमी समोर येते. दरम्यान 31च्या रात्री 1 जानेवारीला सकाळी 4 वाजता अचानक पाऊस पडला. त्यामुळे घराबाहेर असलेले मुंबईकर, घराबाहेर असलेले नागरिक यांमध्ये सुद्धा एक वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. नागरिकांनी याचे वेगवेगळे व्हिडिओज काढून सोशल मीडियावर पोस्ट केले. त्या दरम्यान जानेवारीमध्ये पडलेला हा अचानक पाऊस, त्यामुळे नागरिकांमध्ये एक वेगळाच उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला. दरम्यान हवामान विभागाने याबद्दल आता एक महत्त्वाची बातमी सांगितलेली आहे. मराठा विदर्भासह अनेक जिल्ह्यांमध्ये थंडीच्या लाटांचा कालावधी अधिक राहण्याचा इशारा हवामान विभागाने दर्शवला आहे. अचानक पडलेल्या सरी मुंबईमध्ये अनेक भागांमध्ये 1 जानेवारीला सकाळी पाऊस पडला. त्यामुळे जानेवारी ते मार्च महिन्यात पावसाचा सोबतच जानेवारी महिन्यात पाऊस कमाल किंवा किमान तापमानाचा अंदाज हवामान विभागाने सांगितलेला आहे, काल जारी केलेला आहे. त्यासोबतच यावर्षी हा पाऊस अधिक पडण्याची शक्यता हवामान विभागाने सांगितलेली आहे. डिसेंबर महिन्यात सुद्धा थंडी जास्त पाहायला मिळाली, त्यासोबतच ढगाळ हवामान पाहायला मिळालं, गारठा काहीसा कमी झाला होता. मात्र जानेवारी महिन्याच्या सुरुवातीस हा पाऊस पडल्यामुळे आता तापमानामध्ये बरेच बदल होण्याची शक्यता हवामान विभागाने सांगितले आहे. दरम्यान महाराष्ट्रात कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात उर्वरित राज्यात किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज वर्तवला गेला आहे. त्यासोबतच IMD नुसार पुढील 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये देशात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. जानेवारीमध्ये पावसाचं प्रमाण कमी असलं तरी यंदा यावर्षी 2026च्या या वर्षामध्ये अधिक पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने स्पष्ट केली आहे. त्यामुळे दरम्यान थंडीच्या काळामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस बरसल्यामुळे नागरिकांमध्ये एक उत्साहाचं जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं.